फास्ट फूड खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती कमी होते का? या व्यक्तींना आहे सर्वात जास्त धोका. फास्ट फूड हा लोकांच्या जीवनाचा एक भाग बनला आहे. लहान मुलं असोत की वडीलधारी, सगळ्यांनाच ते खायला आवडतं. मात्र फास्ट फूड खाल्ल्याने आरोग्यावर गंभीर परिणाम होतात, पण तरीही लोक ते खाणे सोडत नाही. चिंतेची बाब म्हणजे या अन्नाचा तुमच्या प्रतिकारशक्तीवरही परिणाम होतो. त्यामुळे मधुमेह, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब यांसारख्या आजारांचाही धोका वाढतो. फास्ट फूडमध्ये सोडियम आणि साखरेचे प्रमाण सामान्य अन्नापेक्षा जास्त असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. तर खनिजे, प्रथिने आणि फायबर कमी असतात. अशा अन्नाचे सतत सेवन केल्याने शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवरही परिणाम होतो, कारण फास्ट फूडमध्ये सोडियम असते आणि साखरेचे प्रमाणही जास्त असते, ज्यामुळे शरीरात जळजळ होते आणि प्रतिकारशक्तीवरही परिणाम होतो. किती प्रमाणात फास्ट फूड खावे? फास्ट फूड हे आरोग्यासाठी चांगले नाही असे तज्ज्ञ नेहमी सांगतात, पण जर तुम्ही ते कमी प्रमाणात खाल्ले तर फारसे नुकसान होणार नाही. याचा अर्थ तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा खाऊ शकता, यामुळे तुमचे नुकसान देखील होणार नाही. परंतु यापेक्षा जास्त खाल्ले तर त्याचा आरोग्यावर देखील वाईट परिणाम होतो. फास्ट फूड खाण्याचे तोटे काय आहेत? वेगाने वजन वाढणे ही फास्ट फूडमुळे होणारी सर्वात सामान्य आरोग्य समस्या आहे. बर्गर, तळलेले पदार्थ, जास्त चरबी, कॅलरीज आणि भरपूर प्रक्रिया केलेले कार्ब हे करणे वजन वाढण्याचे कारणे ठरू शकतात. जर तुम्ही ते वारंवार खाल्ले तर वजन वेगाने वाढण्याचा धोका असतो. वजन वाढल्यामुळे हृदयरोग आणि मधुमेह यांसारख्या अनेक प्रकारच्या दीर्घकालीन आरोग्य समस्यांचा धोका असू शकतो. याशिवाय जर तुम्ही अनेकदा फास्ट फूड खात असाल तर त्यामुळे तुमचा रक्तदाबही वाढू शकतो. अशा गोष्टींमध्ये जास्त प्रमाणात सोडियम असते, जे थेट उच्च रक्तदाबाचे एक प्रमुख कारण आहे. तज्ज्ञ ते कमीत कमी प्रमाणात वापरण्याची शिफारस करतात. जास्त सोडियममुळे तुमचा रक्तदाब तर वाढतोच, पण तुमच्या रक्तवाहिन्यांनाही हानी पोहोचते. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका देखील वाढतो. तसेच फास्ट फूड आणि प्रोसेस्ड फूडमध्ये कार्बोदकांचे प्रमाण जास्त असते. शरीरात रक्तातील साखरेची अनियंत्रित पातळी असणे हे अनेक प्रकारच्या आरोग्य समस्यांचे धोके वाढवणारे मानले जाते. कालांतराने साखरेची उच्च पातळी स्वादुपिंडासाठी समस्या निर्माण होऊ शकते. याशिवाय जंक फूड असे खाद्यपदार्थ आहे की जे पॅकेटमध्ये उपलब्ध असतात आणि ते तयार करण्यात कोणतीही अडचण नसते. फक्त पॅकेट विकत घेऊन उघडून खाण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. जंक फूडमध्ये पोषक तत्वांचे प्रमाण शून्य असते. त्यात संतृप्त चरबी, अतिरिक्त साखर आणि अतिरिक्त मीठ असते. इतकेच नाही तर कॅलरीजचे प्रमाणही जास्त असते. त्यामुळे नेहमी वजन वाढण्याचा धोका असतो. जंक फूडचे सेवन नेहमी कमी प्रमाणात करावे, कारण जंक फूडच्या सेवनाने अनेक आरोग्य धोक्यात येऊ शकतात. जंक फूडमध्ये कोणते पदार्थ समाविष्ट आहेत? बटाटा चिप्स, बिस्किटे, चॉकलेट कँडी, गोड पेय, तळलेले स्नॅक्स आणि केक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.